आणि उन्मेश पाटील उद्या ठाकरे गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. जळगावमधून उन्मेश पाटील यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता व्यक्त होतीये. uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये उद्या ते ठाकरे गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. मातोश्रीवर सध्या uddhav thackeray, संजय राऊत, उन्मेश पाटील, करण पवार आणि संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. उन्मेश पाटील हे जळगाव लोकसभेचे खासदार होते. भाजपच्या तिकिटावर ते दोन हजार एकोणीसला निवडणूक लढले होते, जिंकूनही आले होते. मात्र दोन हजार चोवीस साठी उन्मेश पाटील यांचं तिकीट कापून भाजपनं स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली होती. आणखीन माहिती वेदांत नेब आपल्याला देतील. वेदांत,
कविता, आपण सकाळपासून ज्या घडामोडी बघतोय, आधी उन्मेश पाटील यांनी संजय राऊतांची भेट घेतली, त्याआधी संपर्क प्रमुखांची भेट घेतली आणि आता उद्धव ठाकरेंची भेट घेऊन ते आता पुढे मार्गस्थ झालेले आहेत. त्यांनी सांगितले की माझी जी भूमिका असेल ती मी उद्या सांगेल आणि जी माहिती सूत्रांकडून मिळते यामध्ये उन्मेश पाटील हे उद्याच uddhav thackeray यांच्या उपस्थितीत Shivsena ठाकरे गटात प्रवेश करू शकतात. याची पार्श्वभूमी आपण जर बघितली तर हे विद्यमान उन्मेश पाटील हे विद्यमान भाजपचे खासदार आहेत, मात्र त्यांना या निवडणुकीमध्ये लोकसभेचं तिकीट नाकारण्यात आलं आणि स्मिता वाघ यांना हे तिकीट देण्यात आलं आणि त्यामुळेच कुठेतरी उन्मेश पाटील हे नाराज होते आणि ज्या प्रकारे नाराजी आहे असं सांगितलं जातंय, त्यांनी uddhav thackeray यांच्याशी त्यांनी बोलून दाखवली आणि त्यामुळेच आता जळगाव लोकसभा मतदारसंघ जिथे अजूनही Shivsena ठाकरे गटानं उमेदवार दिलेला नाहीये, अनेक इच्छुकांची नावं समोर आलेली असताना आता उन्मेश पाटील जर Shivsena ठाकरे गटात प्रवेश करत असतील किंवा तशा प्रकारची शक्यता असेल तर मग नेमकं उन्मेश पाटीलच जळगाव लोकसभा मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार असणार का, यावर सुद्धा आता चर्चा केली जाते. मात्र जी माहिती मिळते त्यामध्ये पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष ते सुद्धा भाजपचे आहेत, करण पवार, ते सुद्धा आज मातोश्री uddhav thackeray यांची भेट घेतली. त्यामुळे उन्मेश पाटील किंवा मग करण पवार हे जळगाव लोकसभा मतदारसंघाचे Shivsena ठाकरे गटाचे उमेदवार असू शकतात. आता पक्षप्रवेश नेमका कधी, तर उद्या दुपारपर्यंत या संदर्भात अधिकृत माहिती येईल आणि त्यानंतर उन्मेश पाटील हे Shivsena ठाकरे गटात पक्षप्रवेश करतील अशी माहिती मिळते. कविता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल वेदांत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.